तर अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर विरोधक आक्रमक झालेत. विरोधकांनी विधानभवनाच्या पायऱ्यांवर आंदोलन केलंय. इतिहासातला सर्वात अपयशी अर्थसंकल्प असल्याचं टीकास्त्र विरोधकांनी सत्ताधाऱ्यांवर डागलेलं आहे.
आतापर्यंतच्या इतिहासामधला सगळा फेल्युअर बजेट आहे. Mahayuti ने ज्या पद्धतीने आश्वासन दिले आणि त्या बजेटचा पूर्णपणे कोलॅप्स झालेला आहे, त्याची प्रतिती या बजेटच्या प्रतिबिंबामध्ये दिसते. आता सरकार काही म्हणू, फक्त तरतूद करू तरतूद करू, 36,000 कोटी फक्त लाडकी बहीण योजनेच्या व्यतिरिक्त प्रत्येक खात्याला कट मारलेला आहे. 3,000 3,500च्या आतमध्ये या योजनेच्या माध्यमातून त्यांनी तरतूद केलेला आहे. मागचीच देणी बाकी आहे, पुढचं काय? हा आणि शेतकऱ्यांचा निराशजनक आणि विशेषतः छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन त्यांनी सुरुवात केली आणि अरबी समुद्राच्या असलेल्या छत्रपतीच्या स्मारकाचा उल्लेख सुद्धा केला नाही.